जरांगे पाटील वारंवार म्हणतायत की आम्हाला आरक्षण ओबीसीमधून पाहिजे आणि ते पण सरसकट म्हणजे जे मराठा आहे ज्यांचं कुठलंही लिंकिंग कुणबीमध्ये नाही आहे त्या सर्वांना सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण द्या कारण that is the only possible way. हे कसं शक्य होईल? हे शक्य तेव्हा होईल जेव्हा जे रिकमेंडेशन सुप्रीम कोर्टाने दोन हजार एकवीसच्या ऑर्डरमध्ये दिलेले आहेत किंवा जजमेंटमध्ये दिलेले आहेत ते जर फॉलो केलं. हा सेन्सेक्स करणं महाराष्ट्रामध्ये गरजेचं आहे आणि कास्ट सेन्सेक्सच्या माध्यमातून तुम्हाला आयडेंटिफाय करावं लागेल निव्वळ मराठा कम्युनिटी किती पर्सेंट आहे आणि इतरही आणि किती मागासलेले आहेत, त्यांचे इन्कमचे सोर्स वगैरे, त्यांची इन्कम किती आहे, आठ लाखाच्या खाली आहे नाही आहे वगैरे. All these parameters need to be analysed. त्यानंतर डेटा तयार केला पाहिजे, त्याचे स्टॅटिस्टिकल रिपोर्ट बनल्या पाहिजे आणि हा सगळा जो इन्फॉर्मेशन आहे ही घेऊन जेव्हा तुम्ही कोर्टामध्ये जाल आणि प्रूव्ह कराल की मराठा कम्युनिटी ही एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशनमध्ये आहे आणि एक्सेप्शनल कंडिशनमध्ये आहे, हलाखीचे जीवन जगत आहे मराठा कम्युनिटीचे लोक, तेव्हा there is a possibility की सुप्रीम कोर्ट तुम्हाला एंटरटेन करेल.